श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला अनुभव सांगायचा आहे.
हो, सांगते ना.
कोण?
माझ्या आईची खूप क्रिटिकल अवस्था होती.
हा, हो. हो.
डायबिटीज झालेलं, बीपी लो झालेला एकदम आणि क्रिएटिन लेवल एकदम वाढलेली.
बर.
त्यांनी सांगितलं की तुम्हाला आईला डायलिसिसवर चढवावं लागेल.
बर.
मग आम्ही खूप घाबरलो होतो.
बर. हा हा.
युट्यूबवर अजितदादांचं आम्ही चॅनल पाहिलं आणि मी त्यांना फोन केला.
हा.
फोन केला रात्री एक दोन वाजता फोन केला दादांना. मी फोन केला की
दादानी उचलला? ताई, एवढ्या रात्री दादानी फोन उचलला?
हा, उचलला फोन दादानी.
काय सांगताय?
दादांनी फोन उचलला आणि सांगितलं की
काय तोडगे, काय सांग समस्या सांगितली आणि तोडगे काय दिली तुम्हाला दादानी?
दादांनी सांगी दादांनी आधी विचारलं मला काय प्रॉब्लेम झाला. मग हे सगळं मी दादांना सांगितलं. मग दादांनी मला सेवा दिली हनुमान बाहुक स्तोत्राची. मग ती सेवा दिली आणि त्याचं पाणी पाजवायला सांगितलेलं दादांनी.
बर. हा हा हा.
मग ती केली. मग ते सगळं ऑपरेशन, किडनीमध्ये गाठ होती, ते पण ऑपरेशन झालं, काढलं ती गाठ पूर्ण.
काय मध्ये गाठ होती?
होती गाठ आणि ती गाठ काढली आणि डॉक्टरनी सांगितलं की ही चेक करायला द्यावी लागेल. तर आम्ही दादांनाच विचारून चेक करायला दिली.
बर.
तर दादा म्हणाले द्या चेक करायला, तर दिली गाठ चेक करायला.
बर.
मग ते पंधरा दिवसांनी रिपोर्ट येतो ना त्याचा.
बर.
तर मी दादांना परत फोन केला.
हो हो.
दादांना सांगितलं की असं असं आहे. तर दादा म्हणाले की तुम्ही द्या रिपोर्ट चेक करायला. तर दादा बोलले की रिपोर्ट तुमचा पॉझिटिव्ह येईल असं सांगितलं मला.
पॉझिटिव्ह का निगेटिव्ह?
पॉझिटिव्ह येईल सांगितलं दादानी. मग दादांवर विश्वास ठेवला.
हा हा हा.
मग दादांनी परत फोन केला. दादा बोलले पॉझिटिव्ह आला तरी घाबरायचं नाही, कारण ती गाठ कॅन्सरची होती आईची.
बर. बर.
हा, आणि तो पॉझिटिव्ह आला. आणि मग दादा बोलले तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
एक मिनिट ताई, ताई ताई, एक एक मिनिट.
हा,
तुम्ही तुमचं तुम्हाला नाव सांगायचंय?
नाही, नाव नाही शेअर करायचंय मला.
बरं, कुठून बोलता आपण?
विरारवरून.
कुठून?
विरार विरार.
विरार. बरं, ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
बरं, मग ते गाठीचं काय केलं तुम्ही? पाठवला तपासायला?
हा, पाठवलं तपासायला. दादांना फोन केला की रिपोर्ट उद्या येईल. तर दादा बोलले की पॉझिटिव्ह येईल. मग दादांना परत फोन केला.
बर.
फोन केल्यावर दादा बोलले घाबरायची काही गरज नाही, त्याच्यावरही उपाय आहे आपल्याकडे. मग दादांनी होम हवन सांगितलं आईसाठी करायला.
बर. बर.
मग होम हवन केलं दादांनी आईसाठी.
बर. बर.
दोन तीनदा होम हवन केलं. मग आता बोलले आता आईची काळजी करायची नाही, सगळं आई उत्तम होणार.
काय? हा.
आणि आई आता व्यवस्थित झाली आहे. आणि प्रत्येक छोट्या मोठ्या कारणाला मी दादांना फोन करायची, तर दादा न रागवता फोन उचलायचे आणि माझा प्रॉब्लेम ऐकून घ्यायचे आणि प्रत्येक वर मला तोडगा द्यायचे दादा.
मला सांगा ताई, पुन्हा दादाने सांगितलं ना. एक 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 मिनिट ताई. बर बर. मला एक सांगा ताई, ती गाठ होती ना किडनीमध्ये, तो रिपोर्ट काय आला, पॉझिटिव्ह आला का निगेटिव्ह आला?
हा. हम्म हम्म. पॉझिटिव्ह आला ताई.
बर बर. मग आता
पण दादा बोलले घाबरायचं काही कारण नाही, आता आई एकदम नॉर्मल आहे, सेफ आहे आणि ह्याच्या पुढे कधीच आईला त्रास होणार नाही.
बर.
आणि दादांनी ती सेवा पण दिलेली, पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा आणि आणि सूर्याला पाणी घालायचं असं आईला.
बर. बर.
आता आई स्वतःहून करते, कारण आई आता चालते फिरते, स्वतः जेवण बनवते.
काही त्रास नाही?
हा
काहीच त्रास नाही?
नाही, आता सगळं दादानी काढून टाकलं आईमधलं.
आणि बापरे, आश्चर्यजनक अनुभव आहे की तुमचा.
आणि डायलिसिस डायलिसिस वर चढवणार होते ते पण आता झिरोवर आलं आईचं क्रिएटिंग.
बर बर बर.
हा
मग तुम्हाला दादानी सेवा एक हनुमान भाऊ सांगितलं आणि पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं.
हा हनुमान भाऊ सांगितलं आणि हा पिंपळाच्या झाडाला आईला दिवा लावायला सांगितला आणि ते पिंपळाच्या झाडाला असं हाताने चेपायचं, जसं आपण पाय वगैरे चेपतो, कारण आईचे जरा पाय वगैरे दुखतात ना, मग दादाने ती सेवा दिली.
हा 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 बर बर.
म्हणजे हातपाय गळून पडतात असे दुखतात आणि अशक्तपणा वगैरे वाटतो, तर सगळं व्यवस्थित होणार बोलले दादा, आयुष्यात तुम्हाला आता काही त्रास नाही होणार बोलले.
हा हा बर. काय सांगताय, अगदी क्लिअर झाली तुमची आई?
हा हो, अगदी क्लिअर झाली.
कसलाच त्रास नाही आता?
दादांनी ते हे पण केले ना, होम हवन तीनदा केले दादांनी.
किती दिवस केला ताई ते सेवा हनुमान भाऊ पिंपळाला?
एकवीस दिवसाची सेवा दिलेली आम्हाला दादांनी. नंतर परत वाढवायला सांगितलेली मला दादांनी, तर परत मग नंतर सांगितलं आता नको करू म्हणून.
हनुमान भाऊ. हं. आणि पिंपळाचं
पिंपळाचं आता बरी झाली ना, मग आई स्वतः सूर्याला पाणी घालते आणि स्वतः आई पिंपळाच्या झाडाची पूजा करून दिवा लावते.
अजून चालूच आहे?
हा, चालूच ठेवायला सांगितलंय ते आता आईला.
बर बर बर. किती छान अनुभव ताई.
आणि आता काय टेन्शन नाही. म्हणजे एवढी क्रिटिकल अवस्थेत होती आई, आम्हाला जर्मनचे डॉक्टर बोलले तुमचं काही देव नाही येणार तुम्हाला, सगळं काय हे क्रि क्रिएटिंगचं ते क्रिएटिंग लेवल येत नव्हती ना, तुमचं काही वरून देव नाही येणार हे कमी करायला, अचानक नाही कमी होणार तुमचं हे ब्लड रिपोर्ट असं बोलले.
हो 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 हो. ताई मला आश्चर्य वाटतं ताई. नाही मला हम्म हम्म. बरोबर आहे. बर
म्हणजे ते डायलिसिस वर चढवायला जात होते आईला आमच्या.
बरं. नाही मला काय म्हणायचंय ताई माहितीये का, डॉक्टरनी तुम्हाला तसं बोलले, अजितदादा सांगितले पॉझिटिव्ह रिपोर्ट येणार, पण काही घाबरायचं कारण नाही.
हा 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 असं दादाच बोलले आम्हाला.
म्हणजे तुम्ही हो तुम्ही शांत राहिला आणि दादा सांगतील तसं तुम्ही करत गेला, हे महत्वाचं आहे.
हा हा हो, आम्ही ते जर्मनला शिकून आलेले डॉक्टर, तरी आम्ही विश्वास नाही ठेवला.
आणि डॉक्टरांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही आणि म्हणून तुम्हाला यश आलं. बघा हा, म्हणजे मला एक सांग म्हणायचं आहे ताई, दादांच्या तोडग्यामध्ये ताकद आहे का?
हो, ताकद आहे. आणि डॉक्टरनी सांगितलेलं जर थोडा दिवस गेले असते तर किडनीच आईची काढावी लागली असती असं बोलले आम्हाला.
बर बर.
मग एवढं सगळं दादानी त्याच्यातून आम्हाला बाहेर काढलं. दादांना मी खूप त्रास पण दिला, सारखी फोन करायची, दादा उचलायचे, न रागवता मला सगळं सांगायचे.
ते छान. हो. नाही. पहिली आश्चर्याची गोष्ट म्हणजे ताई तुम्ही रात्री दोन वाजता फोन लावला आणि दादांनी उचलला.
हो हो
लोक गाढ झोपेत असतात, लक्षात घ्या.
हा
तुमची वेळ चांगली होती म्हणून ते सगळं घडत.
हा. आणि आम्ही आम्ही तर सगळं आशाच सोडून टाकलेली आम्ही. आता म्हटलं आता शेवटचं एकच पर्याय, ते पण आम्ही युट्यूब चॅनलवर अजितदादांचं बघितलं, म्हटलं यांना फोन करून बघू एकदा.
बरोबर आहे, बरोबर. अजित दादा.
मग सगळं ह्याच्यातून दादांनी आम्हाला बाहेर काढलं.
हां.
दादा बोलले काही
ताई मग तुम्ही ग्रुपला जॉईन नाही आहे काय?
काय
दादांच्या ग्रुपला जॉईन नाही आहे?
हा आहे ना, जॉईंट आहे ना.
बरं बरं. मला एक सांगा ताई, इतर सेवेकरांना तुम्ही काय सांगू शकाल इतर महिलांना?
आ हा मी सांगेन की कितीही संकट आलं, काही आलं तर घाबरू नका. अजितदादांना फोन करा, ते जे काही सल्ले देतील त्यांचं हे करा, विश्वास ठेवा, सगळे चांगले होतील, उत्तम होतील आणि आरोग्य उत्तम राहू दे सगळ्यांचं.
बर. हो. बर. हो.
आणि अजितदादांना कोटी कोटी प्रणाम.
हो.
<laughs>
ठीक आहे ताई, धन्यवाद. खरंच खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
हो.
आम्ही शेअर करतो ताई. हा, धन्यवाद.
आणि दादा माझ्या आईशी पण बोलले स्वतःहून. <laughs> दादा बोलले आईला फोन दे आता.
छान छान.
मग आई बोलली नमस्कार दादा.
नशिबान आहे तुम्ही.
हा
तुमच्याशी दादा बोलले म्हणजे नशिबान आहे फोनवर.
दादा स्वतः बोलले तुझ्या आईला फोन दे, मी बोलतो आईशी, ती माझी आई आहे असं बोलले.
बर.
आणि आई बोलते मी आता स्वयंपाक करते. <laughs> बघा ना कशी होती आणि कसं उठवून बसवलं आईला दादानी.
बर. छान छान. हो हो. बसवलं दादांनी बसवलं. खरंच खूप चांगलं, खूप खूप चांगलं ते.
हा,
धन्यवाद.
दादांच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे की खूप म्हणजे बापरे, बोलूच शकत नाही आपण.
हो हो. आता तुम्हाला अनुभव आला म्हटल्यानंतर काय ठीक आहे ताई, खूपच चांगला अनुभव आहे. शेअर करतो हा आम्ही.
हो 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 हो.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.